तर बघा, ही दूध रोटी ठेवल्या, एवढी मोठी कुस करतेत बाळा.
आणि करते की आता.
हा, तर बघा, आम्ही आता चाललोय खाली.
त्याला नाही.
कशासाठी? तर जे आता खाली आपले दादा म्हणजे त्यांचे आजोबा वारले होते ना, तर त्यांची आता मोठी सून वारलेली आहे आणि त्यामुळं ते सगळे तिकडं दुसऱ्या घरी आहेत आणि आता मी आणि गौरीच आहे इथं. त्यासाठी मग आता त्यांच्या मिट्टूला खाऊ घालायला म्हणजे पोपटांना तर घेऊन चाललोय आम्ही. बघू शकता. तर आम्ही कॅमेरा चालूच ठेवला, बरोबर नव्हतं वाटत आम्हाला, कारण घरी कोणी नाही आहे. अरे देवा,
हम्म, हम्म.
अरे राम राम. चलो लगाओ तो नहीं है तुमने ऊपर को साथ खोलो. दोघी संघ बाहेर आपटायचो धम. चला,
किती
तर बघू शकता यांचं इथं सगळं असंच पडलेलं आहे, कारण त्या
बघ किती सुंदर दिसायला लागली.
हे बघा, ह्यांच्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं.
यांचं फेवरेट फेवरेट फेवरेट.
मक्याची कणीस खाल्ल्यात.
पण मम्मी, मी ही वाटी का आणली? आता हिला तर इथंपर्यंत देऊ शकत नाही, काय लगेच इथं काटचं करायला.
कशात ठेवणार? हायवे ठेवायचं. गौरीला माहित आहे. ठीक आहे, तर पिल्ल आहे त्यांच्या छोट्या छोट्या वाट्या ठेवले वाटतं अजून. हे बघा, दूध रोटी ठेवली त्यांना. त्यांनी आधीच
आता हिचं बघ काय आता.
<laughs> चावायला कशी यायला लागल्या बघा.
हो का?
एक मिनिट, तरी चावायला कशी यायला लागल्या बघा. ते पटदिशी जाऊया बाईवर, कशी नाही यायला लागला मला. व्यवस्थित बंद कर बाई. हे उघडं ठेवूया काय बाई?
हम्म.
थोडी हवा येत राहील ना त्यांना. ठेवलीस? चला, कशी बघायला.
हे ह्याचंच काय वाटतंय.
पाणी वगैरे आहे?
हाय.
बसलं का नाही? भुक्याला होतं बघ ते, खाली आले लगेच.
चावायला आल्या.
चावाय आले. आहे का नाही पाणी? हे रोटीत पडल.
हा का गेले बघ, गेले बघ वर.
ये चला, ये चला. तर मग आम्ही आता आपलं वरती जायचं.
चावायला आली.
हे इथं दादांचं इथं सगळं ठेवलेलं आहे त्यांनी, चहा वगैरे 13 दिवस त्यांना जेवायला नाश्ता वगैरे. पण आज खूप बेकार आणि वेगळीच गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे ते वारलेले आहेत. तर आम्ही पोपटांना खाऊ ठेवून चाललेलो आहे. तर आम्ही अशा प्रकारे आता ठेवून आलेलो आहे मग पोपटांना. आणि खरं सांगू का, जिना चढायचं म्हणजे इतकं जीवावर येतं हे विचारू नका. ओ राम रे. तर आपण आलेलो आहे आता परत आपल्या घरी. तर बघू शकता आता तिन्ही सांजसाठी मस्त असे अख्ख्या मुगाचे पकोडे चालू आहेत. हे बघा, हे आपले पकोडे तयार झालेले आहेत. आणि बघू शकता गरमी खूप आहे इकडं, तरी सुद्धा आपलं म्हणतात ना काट्यानीच काटा काढला जातो, तसं गरमीनेच गरम गरम खाल्लं पाहिजे, त्याची मजाच वेगळी आहे. कारण पाऊस वगैरे काय येत नाही आणि पावसाची वाट बघून आपण पकोडे खायचं म्हणलं तर पता नाही कधी खाईल आपण. ह्यासाठी ना तर मी अख्खे मूग मिक्सरला फिरवून घेतलेत भिजवून, आणि त्याचे मस्त पकोडे चालू आहेत आपले. तर आता पकोडे बनवून झाले का थोडंसं मस्तपैकी एक अद्रकवाला मस्त चहा बनवू आणि बघू कसं काय ह्यांना कसं वाटतंय, आधी दाखवू ह्यांना आणि त्यानंतर परत मग मी दाखवते सगळं तयार झाल्यानंतर. आणि आपले पकोडे तयार आहेत. आता बघा, खाऊन मला दाखवा, सांगा कसं झालंय.
छान आहे.
मिरची वगैरे खूप झणझणीत केले.
छान. चांगला आहे.
तर चला, छान वाटलं. सकाळी मूग भिजत घातले आणि मूगच डायरेक्ट मी असंच त्याला सालीसकट पिसून घेतलं, त्याच्यात अद्रक, लसूण आणि कांदा, कोथिंबीर, थोडी भाजलेले जिरे असं टाकून मी बनवलेलं आहे. तर तुम्हीही ट्राय करू शकता. मी गरमीतच बनवले, तसं पाऊस पडत असतं तर खूप मजा आली असती, पण कोई बात नाही, छान बनलेलं आहे. तुम्ही पण ट्राय करा अगर केले नसेल तर. चला बाय.